जिजाऊ रथयात्रा 2025 13 एप्रिलला भंडारा जिल्ह्यात आगमन. मराठा सेवा संघाचे आयोजन. नमस्कार, US Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. बातमी जिजाऊ रथयात्रेसंदर्भातील आहे. मराठा सेवा संघाद्वारे जिजाऊ रथयात्रा 2025 बहुजन मराठा जोडो अभियानाला सुरुवात केली आहे. शहाजी महाराजांचे जन्मगाव वेरूळ येथून 18 मार्चला ही रथयात्रा निघाली असून या यात्रेची सांगता 1 मेला महाराष्ट्र दिनी पुणे येथील लाल महल येथे संपन्न होणार आहे. ही रथयात्रा महाराष्ट्रात 45 दिवस राज्यातील प्रमुख शहरामध्ये जाणार आहे. भंडारा जिल्ह्यात 12 एप्रिलला लाखांदूर येथे तर 13 एप्रिलला साकोली येथे सकाळी 9 वाजता तर लाखनी शहरामध्ये 10 वाजता तर भंडारा येथील त्रिमूर्ती चौकामध्ये ही 11 वाजता या रथयात्रेचं आगमन होणार आहे. या अनुषंगाने 27 मार्चला लाखनी येथील विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष अनिल भुसारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाध्यक्ष चंद्रकांत लांजेवार, राहुल डोंगरे, जिजाऊ ब्रिगेडच्या हिरा बोंद्रे, प्रीती सेलोकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. सामाजिक व जातीय सलोखा कायम राहावा यासाठी जिजाऊ रथ यात्रा संवाद साधण्याचं काम करीत आहे. ही जिजाऊ रथयात्रा 13 एप्रिलला सकाळी 10 वाजता लाखनी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे येणार आहे. या ठिकाणी जिजाऊ रथाचं स्वागत केले जाणार आहे. या सभेला शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष umeshsinganjude, शिवजन्मोत्सव उत्सव सोहळा अध्यक्ष संजय वणवे, डॉक्टर संजय निंबेकर, शिवरुद्रमचे राज गिरेपुंजे, प्रीतम निर्वाण, करण व्यास तसेच जगदीश धांडे, चंद्रशेखर भुसारी, रमेश रोटके, संतोष शेंडे, मोरेश्वर कुतिलकर, कैलास मलस्कोले, अश्विनी भिवगडे व इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.